हाय हॅलो दोस्तांनो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज आम्ही चाललोय तरवाड्याची फुलं आणायला. माळ करून प्रत्येक देवांना घालायची, महादेवाला, भैरवनाथाला, खंडोबाला, काळूबाईला, लक्ष्मी आईला, मारुतीला. चला तर जाऊ वाडीत, आता देवदर्शन करू आणि आपल्या उपासवाल्यांना फोन करूया. चला भैरवनाथाचं भैरवनाथाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आता चला आपण आता बाहेर जाऊया, आपल्या त्या उपासवाल्यांना फोन करूया. चला चला महादेवाच्या मंदिरात महादेवाचं दर्शन घेऊया. मामा आहेत का बघूया. मामा तर काही घरी दिसत नाही, मामा दूध घालायला गेलेले. चला मग आपण जाऊया माघारी. पहा हे ग्रामपंचायत आहे आणि आमचे उपासवाले आलेले आहेत. आता आम्ही चाललेले फुलं आणायला झेंडूची. चला तर चला चला आपण पिशवी चाललोय आणाय मामाची तर खोजा. आपल्याला त्या पिशवीत फुलं आणायची आहेत माळा करायला. चला अ मामा जा की लवकर. मामा बाबा पिशवी घेऊन तिकडे. चला आप्पा चला. झाला तर झाला वाईट विषय. मुक्त गोठा आहे गुरांचा. मालक नाही काय म्हणायचा काका, मालक नाही काय म्हणायचं. मालक म्हणून जा घेऊन, मालक म्हणून जा घेऊन, तुम्ही या लवकर. आलेले आहेत आमचे पुजारी गाडी, त्यांच्या माग आमचे काका आहेत, कांती काका. आमच्या वाडीतले पुजारी कांती काका आहेत आणि एक मामा आहे आणि एक बसले आप्पा एक आहेत.
आणि गोळा पण करून नाही एवढं. अरे बाद झालं, चला
मोजून पाच तोडल्यात.
चला. फुलं तोडून झालेली आहेत. आता खलाटे पाहुण्यांनी चहा प्याय बोलावलाय, आपण आता त्यांच्या इथं चहा प्याय जाऊया. चला तर. हे गेलेले आत्ता मामा होते, आलेले आपण खलाटे पाहुण्यांच्या इथं चहा प्याया. हे खलाटे वस्ती म्हणजे
चार बाय.
चला आता मामी मंदिरात आलोय. आता माळा करायच्या होता फुलं खाली. अहो बनवाय त्याला हे नाही, थांबा केव्हायच. माळा बनवायचे काम चाललेले बघा. आता पहिली माळ भैरवनाथाची होईल. आलो थांबा, माळ बांधतात मामा. चला महादेवाला माळ घालून झालेली आहे. आणि आता आपण ब्रेक घेऊया. छबिन्याला छबिन्याची आरती चालू झाली तुम्हाला मग शूटिंग काढूया आपण छबिन्याची. चला तर. तिथं वात असेल त्या कोपऱ्यात, तेल आहे का दिवत?
याल तर नाही, याल तर नाही.
आ मग तेल नाही होय. एक कोपऱ्यात तेलाची बाटली आहे, त्यात दिव्यात तेल ओतून हे करा, दिवा लावा आणि मग परत उद्या येताना तेल घेऊन येऊ.
हाय डब्यात.
वात आणायला पाहिजे. कापूस आहे ना? हां आहे आहे.
आमचे फराळाचं चाललेलं आहे. हे पहा फराळाचं करतात. हे आमचे पुजारी वाडीतले. हे आमचा ओम बसलेले, हे समोर बसलेले हे आमचे कांती काका आणि हे आपले का बघतात ते भोसले आप्पा आणि त्यांच्या शेजारी बसलेले हे मामा आहेत आणि हे आपले वर हात करतात ते पुजारी वाडीतले. आता यांचं फराळाचं करून झालंय. आता आपण पाच मिनटं विश्रांती घेऊया आणि मग छबिनाला सुरुवात करूया. चला तर पाच मिनटं विश्रांती घेऊ. चला थोड्या वेळाने आता छबिना चालू होईल. चला तर मग छबिनाला आपण जाऊया.
चला, देवाचा छबिना संपलेला आहे. आणि व्हिडिओ चांगला असेल, व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.